This is Channels Television's breaking news.
दिपनगर येथील मेस्को माजी सैनिक सुरक्षारक्षक व त्यांच्या पाल्यांनी खासदारांची घेतली भेट. भुसावळ औष्णिक विद्युत केंद्रातील मेस्कोमार्फत पुरवण्यात येणारे माजी सैनिक यांच्या विविध प्रश्नांसंबंधित फुलगावचे माजी सभापती राजेंद्र चौधरी यांच्यासोबत सत्तर ते ऐंशी माजी सैनिक सुरक्षारक्षक पाल्य व माजी सैनिक विधवा यांनी दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय खासदार रक्षाताई खडसे यांची भेट घेतली व पगारवाढी संबंधी विषयावर लवकरात लवकर तोडगा काढण्यास विनंती केली. यावेळी रक्षाताई खडसे यांनी मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांना पगारवाढी संबंधी कारवाईबाबत मुख्यालयाशी योग्य ती चर्चा करून माजी सैनिकांचे प्रश्न मार्गी लावण्यास सूचना दिल्याने कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, दिपनगर.
आपल्याकडे काम करतात मेस्कोचे ते आलेले आहे, तर त्यांचं काय इश्यू होतं सॅलरीचा? हम्म. हम्म. नाही, पण मग आता ते वेळेच्या अगोदर पगार बंद केला पाहिजे ना. आता आधीचा काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. मी तेच सांगते, आधी ते नाही नाही नाही, एक मिनिट लक्षात घ्या. आधीच्या गोष्टी जरी असल्या तर त्या ज्या पन्नास वर्ष आधी असतील आणि आजही त्याच असतील असं तर नाही ना. कायद्यात तर तरतूद आपण करूच शकतो. हम्म. हम्म. कारण आपण मिनिमम वेजेसच्या हिशोबाने जरी चालले साहेब तरी कमीच होतो ना त्यांचा पगार. आणि आज तर सरकारचाच नियम आहे की मिनिमम वेजेस तरी त्यांना लागू झालेच पाहिजे.
महाजनपद दोन हजार अकराचं सर्क्युलर आहे, त्यानुसार आपण लागू आहे.
ठीक आहे, तुम्ही पाठवा पुढे प्रपोजल, कुठे बोलायचं मी बोलते.
आणि ऑर्डर झाली पाहिजे म्हणा त्यांची, एकतीसला एंड होतोय ऑर्डरचा.
हं? हॅलो.
काही त्यांचे ऑर्डर झाली पाहिजे म्हणून त्यांना मिळालं मिळालं पाहिजे काम.
हॅलो.
एकतीसला जी ऑर्डर संपत
वंचित नाही राहिले पाहिजे कामगार.
नाही, त्यांचं असं म्हणणं तर वरतून त्यांना परवानगी घ्यायची, पण तुम्हाला तर पत्र वगैरे पण तर आलेलं आहे हो वरतून नेमकींचं.
सी आर ओचं पत्र आलेलं आहे.
हम्म हम्म.
सल्ला घेऊन द्यायला सांगितले आम्हाला.
तर तुम्हाला यांनी पाठवलं, मेस्कोवाल्यांनी प- पत्र काढलं पाहिजे असं.